आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात गोळीबाराच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. अशीच एक धक्कादायक घटना हडपसरमधील शेवाळेवाडी येथे घडली आहे. ठेकेदारीच्या वादातून शेवाळेवाडीत दिवसाढवळ्या गोळीबार झालाय. त्यामुळे शेवाळेवाडी परिसर हादरला आहे. सोसायटी सिक्युरिटी कामगार पळवण्याच्या वादातून एका माजी सैनिकानं दुसऱ्या माजी सैनिक ठेकेदारावर दिवसाढवळ्या गोळीबार केलाय. यामध्ये ठेकेदार गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. हे दोन्ही आरोपी एक माजी सैनिक असून दुसरा आरोपी त्याचा मुलगा आहे. सकाळी अचानक गोळीबार झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जयवंत खलाटे असं जखमी झालेल्या माजी सैनिकाचं नाव आहे, तर ऋषिकेश शेंडगे आणि सुधीर शेंडगे असं अटक केलेल्या संशयित आरोपींची नाव आहेत. घटना घडल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे आणि गुन्हे टीमनं भेट देऊन तपासाची संपूर्ण माहिती घेतली आहे. हडपसर पोलीस स्टेशन गुन्हे पोलीस निरीक्षक मंगल मोढवे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी दोघेही माजी सैनिक असून दोघांचा सिक्युरिटी ठेकेदारीचा व्यवसाय आहे. आज सकाळी 9:30च्या सुमारास शेवाळेवाडी येथील संपन्न होम सोसायटी समोर दोन ठेकेदारांमध्ये सिक्युरिटी कामगारांवरून वाद झाला. दोन सिक्युरिटी ठेकेदारांमध्ये या अगोदर दामोदर विहार येथे वाद झाला. त्यानंतर शेंडगे यानं घरी जाऊन पिस्तूल घेऊन आला आणि शेवाळेवाडीतील संपन्न होम्स सोसायटी समोर दोन गोळ्या झाडल्या. यामध्ये एक गोळी जयवंत खलाटे यांच्या पायाला लागली तर एक जमिनीवर लागली. यामध्ये खलाटे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी आर्मी रुग्णालयात दाखल केलाय. या गोळीबार घटनेमुळे शेवाळेवाडी परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुढील तपास हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे आणि गुन्हे टीम करत आहेत. हडपसर पोलीस स्टेशन गुन्हे पोलीस निरीक्षक मंगल मोडवे यांनी रॉयल मीडिया न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे. पाहूया.
हडप याच्यामध्ये शेवाळवाडी एरियामध्ये संपन्न सोसायटी म्हणून एक सोसायटी, त्याच्यासमोर दोन सेक्युरिटी आहे. एक सुधीर शेंडगे म्हणून त्यांची फर्स्ट डिफेन्स सेक्युरिटी आहे आणि दुसरे जयवंत खलाटे त्यांची डेल्टा सिक्युरिटी. समोरासमोर आहे, दोन्ही बिल्डिंग समोरासमोर आहेत सोसायट्या. तर त्या ठिकाणी त्यांच्या वेगवेगळ्या सिक्युरिटी आहेत. त्याच्यामध्ये सकाळी एक नवीन जो डेल्टामधला जो एक सिक्युरिटीचा जो व्यक्ती असतो सोनवणे, तो दुसऱ्या सिक्युरिटीमध्ये गेला समोरच्या कामाला, याला न सांगता. त्याच्यावरनं दोघांमध्ये बाचाबाची झाली दोन्ही सिक्युरिटीवाल्यांमध्ये. म्हणजे ते दोघं मालकच आहेत सिक्युरिटीचे, जे चालवतात ते स्वतःच चालवतात. त्यांच्यामध्ये थोडीशी बाचाबाची झाली, त्याच्यावरून त्यांचा वाद झाला तिथे. त्याच्यानंतर त्याने जो याच्यामधला जो आरोपी आहे सुधीर शेंडगे, तो हडपसर एरियामध्येच ते एक कॉलनी आहे, सैनिक कॉलनी, त्या ठिकाणी राहतो तो. तिथे घरी गेले जाऊन त्याने त्याचं वेपन आणलं 9 mm आणि त्याच्यातून त्याने गोळी तिथे स्पॉटला आला आणि त्याने हे केलं, त्याच्यावर दोन गोळ्या फायर केल्या. एक त्याच्या पायाला लागली, जो त्याच्यामधला जो जखमी आहे, जो जयवंत खलाटे, याच्या पायाला एक गोळी लागली आणि दुसरी गोळी त्यांनी जमिनीमध्ये फायर केली. तर त्याचा तपास चालू आहे. वेपन आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आयकार आलेली आहे. घटनास्थळी अजून एक पुंगळी मिळालेली आहे, तिचा शोध घेणं चालू आहे. आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्या ठिकाणी आमची तात्काळ पोलीस पोहोचले होते. ते स्थानिक लोकांच्या मदतीने आम्हाला आरोपी तात्काळ मिळालेला आहे. आणि त्यांचं जे वाद होता तो याच्या बऱ्याच दिवसापासून त्यांचं ते सिक्युरिटीचे जे लोक आहेत त्याच्याकडे जो सुधीर शेंडगे जो आहे, जो आरोपी आहे, त्याच्याकडे 70 लोक काम करतात आणि याच्याकडे तशाच पद्धतीने लोक काम करतात. तर त्याच्या सिक्युरिटीमधले काही लोक ह्याच्या सिक्युरिटीमध्ये कामाला येतात. अचानक पगारावरनं वगैरे काही त्यांचं होत असेल, इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, त्याच्यावरनं वाद झालेला आहे. सकाळचा जो वाद येतो की सोनवणे नावाचा जो सिक्युरिटी तो त्याच्याकडे कामाला गेला, ज्या आरोपीकडे, त्याच्यावरनं त्यांच्या दोघांमध्ये बाचाबाची झालेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.